बेरोजगार आणि उच्चशिक्षित तरुणांना त्यांच्या शिक्षणानुसार नोकरी मिळाली पाहिजे, पण मल्टीटास्किंग कंपनीमध्ये एखाद्या अधिकाऱ्याला शिपायाचे देखील काम करावे लागते, हे चुकीचे आहे असे वाटत नाही का? आपण पदवीधर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेल्यावर हा प्रश्न अधिवेशनात विचाराल का, असा सवाल पदवीधर महिलेने कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना सोमवारी दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी अनंत भवन बेलवली बदलापूर येथे आयोजित बैठकीत विचारला. याला उत्तर देताना डावखरे यांनी सकारात्मक प्रतिसाद देताना सांगितले की आपण विचारलेला प्रश्न मी नक्कीच सभागृहात विचारील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
की नोकऱ्या सगळ्यांना अवेलेबल नाही आहेत. आता जेवढ्या काही आपल्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्या सहा महानगरपालिका, इतर शासकीय विभाग आहेत, नगर परिषद आहेत, सगळा शंभर टक्के शासकीय स्टाफ अवेलेबल नाही आहे. तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शासकीय लोक आहेत आणि इतर सगळी लोक ही कॉन्ट्रॅक्च्युअल लोक तिथे काम करतात आणि सगळे कॉन्ट्रॅक्च्युअल जे आहेत ते सगळे सध्याचे पदवीधर आहेत. म्हणजे चाळीस पंचेचाळीस ते पन्नास वर्षापर्यंतचे सुद्धा जे आताची लोक आहेत ती कॉन्ट्रॅक्च्युअलमध्ये काम करत आहेत. दहा ते पंधरा वर्षांपासून या यंत्रणेसोबत जर ती लोक काम करत आहेत आणि सडनली जर तो नऊ कंपन्यांचा जी आर आला, तो जी आर नंतर त्यांनी रद्द केला. रद्द केल्यानंतर सुद्धा काही काही महिन्यामध्ये तो जी आर पुन्हा त्यांनी मान्य करून घेतला, परंतु तो या सिस्टममध्ये आलेला नाहीये, तो आपण शोधला तर भेटू शकत नाही. आणि बऱ्याचशा आता शासकीय यंत्रणांमध्ये तो जी आर लागू होतो. शंभर शंभर करोडचे टेंडर या खाजगी कंपन्यांकडून भरले जात आहेत. जी यंत्रणेमध्ये काम करणारी तरुण पिढी आहे, जी मल्टीटास्किंगमध्ये काम करते आहे, एखादा इंजिनियर मुलगा आज पंधरा हजार आणि दहा हजारवर काम करतोय, तो सुद्धा मल्टीटास्किंग म्हणून, म्हणजे जर तो तिथे पी एखादा अधिकारी म्हणून जर त्याला पदावर तो असेल तर तो शेवटच्या शिपायाचं सुद्धा काम करतोय हे मल्टीटास्किंग यंत्रणेमुळे. तर हे सगळं चुकीचं आहे असं वाटत नाहीये का की तरुणांना त्याच्या शिक्षणानुसार त्याला त्याचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याचा मान आणि त्याला सन्मान तो मिळालाच पाहिजे. हे मल्टीटास्किंगसाठी जर आपण काही प्रयत्न केले तर, आणि जो काही तो शासन निर्णयानुसार जे टेंडर आता अनेक शासकीय यंत्रणेमध्ये आलेले आहेत आणि त्यामधून जे कार्यरत कर्मचारी आहेत ते सर्व त्या खाजगी कंपन्यांकडे जाणार आहेत. जर एखादी व्यक्ती साठ हजार पगार घेते आहे आता शासकीय यंत्रणेसोबत, त्याला शासनाकडून मिळतोय, भले तो कॉन्ट्रॅक्च्युअल आहे, पण जर त्या कंपनीने कंपनीकडे तो गेला तर त्याला जी एस टी आहे, कंपनी टॅक्स आहे, त्याचा प्रोफेशनल टॅक्स आहे, कमीत कमी छत्तीस ते अडतीस टक्के हा त्याचा टॅक्समध्येच त्याचा पगार जाणार आहे. तर ती व्यक्ती हातामध्ये किती पैसे घेणार? या सगळ्यांवर मला असं वाटतं विचार होणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये हायकोर्टामध्ये रीट फाईल व्हायला लागलेले आहेत, कंपन्यांच्या विरोधामध्ये आवाज उठतोय, पण त्या कर्मचाऱ्यांचा आवाज तो तितकासा पोहोचत नाहीये. तर यासाठी आम्हाला एक मदत हवी आहे, कारण बरीचशी आता दीड कोटीच्या जवळपास ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या आहे. याच्यावर आपला आपला भारत देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातोय आणि तरुणांची परिस्थिती आज ही आहे. तर आपल्या या तरुण पिढीसाठी काय करू शकतात या खाजगी कंपन्या ज्या आता यंत्रणेमध्ये घुसलेल्या आहेत की ज्या ज्यांच्यामुळे आज तरुणांचा मान सन्मानच जातो आहे, तर त्यासाठी आमचं आम्ही स्वतः तुम्हाला वाटलं तर भेटायला सुद्धा येऊ. अशी बरीचशी तरुण मंडळी की ज्यांना याचा फटका बसतोय, तर त्यासाठी आपल्याकडून आम्हाला मदत मिळेल का किंवा हे योग्य आहे का?
मध्ये ज्या पद्धतीने खरं तर बरेच वर्ष सातत्याने लोकांना घेतलं जात आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धती ही बंद होऊन परत आता गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्समध्ये भरती चालू करावी याच्या संदर्भातली मागणी ही सातत्याने आपण घेतली. कारण काय होतं की कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीमध्ये आपण काम घे- देतो, अलॉट करतो, पण तुम्ही म्हटलं तसं की त्यांच्याकडनं तशी किती तास काम करून घ्यायचं, किती वेळ चालवायचा, हाही सगळ्या गोष्टींचा विषय, डिग्निटी ऑफ लेबरचा हा विषय आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्याला मी आज या सभेच्या माध्यमाने आपल्याला आश्वासित करतो की या संदर्भातलं शासन म्हणजे आत्ताच आपल्याला कल्पना असेल की डिपार्टमेंटमध्ये पोलीस गृह खात्यामध्येही भरतीच्या संदर्भातला शासनाने निर्णय घेतलेला आहे. असेच अनेक खात्यामध्ये फक्त एवढंच आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना ना थोडंसं राज्याचा आर्थिक डोलारा हा आपल्याला बघून पावलं घ्यायला लागतात आणि त्या पद्धतीचं शासन हे ज्या ज्या वेळेस संधी असेल त्यावेळेस निश्चितपणे मी आपल्याला शब्द देतो की गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये भरतीच्या संदर्भातली भूमिका ही आपला आवाज म्हणून सभागृहामध्ये मी मांडेल.
अशाच प्रकारच्या नवनवीन ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आत्ताच आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.